नमस्कार मित्रांनो, मी भूषण रमेश महाजन, नाशिक. आज आपण असा विषय घेतला आहे जो विषय म्हणजे अहंकार. प्रत्येक गोष्टीमध्ये व्यक्ती व्यक्ती परत्वे अहंकार धरला जातो, घेतला जातो, होतो. पण अहंकार केल्याने काय नुकसान होऊ शकतं त्याविषयी आपण बोलणार आहोत. व्यावहारिक प्रसंगामध्ये कर्म अनुरूप स्वाभिमान आवश्यक आहे, पण स्वाभिमानाच्या वर जो अहंकार असतो तो घातक असतो. स्वाभिमान आणि अहंकार यामध्ये पूर्ण फरक असतो. स्वाभिमान हा निजनिष्ठेसाठी असतो, पण अहंकार हा मद आणि मत्सरातून निर्माण होत असतो. हा अहंकार व्यावहारिक बाबतीत एक वेळ मान्य होऊ शकतो, परंतु धार्मिक बाबतीत, आध्यात्मिक बाबतीत, देवधर्माबाबतीतला अहंकार हा समूळ नाशाचा कारण ठरतो. जे धार्मिक वृत्तीने कर्म केलं जातं त्यामधला अहंकार हा पतनाला कारण कसा असतो त्याविषयी थोडं चिंतन आपण करू. तर धर्मकार्यामध्ये धार्मिक विषय अध्यात्माच्या प्रसंगानुरूप आपलं चिंतन आहे. तर आपली कीर्ती जगामध्ये व्हावी, व्यवहार प्रसंगामध्ये किंवा एकूणच आपल्या कार्यभागामध्ये परिचित लोकांप्रती आपली कीर्ती व्हावी असं ठेवून जेव्हा आपण कार्य करायला उतरतो तोच एक अहंकार सुप्त स्वरूपातला आपला बाहेर असतो की त्यामागे आपलं हे कारण असतं की आपली कीर्ती व्हावी, कोणीतरी आम्हाला चांगलं म्हणावं, ही सुरुवात अहंकाराची असते. कारण आपलं कर्तेपण हे आपल्याकडे न न ठेवता देवाता प्रति वाहनं हे गरजेचं असतं, तसं घडत नाही. आम्हाला कोणीतरी उत्तम म्हणावं, छान म्हणावं यासाठी आपली कीर्ती वाढावी म्हणून ते कार्याला उतरतात, तिथे अहंकाराला सुरुवात होत असते. मग असा तो अहंकार धार्मिक बाबतीत नकोय, कारण धार्मिक कृत्य हे देवकृत, देवाने पुरस्कृत माध्यम तुम्हाला करून करून घेतलेलं असतं, त्यामध्ये मध्यस्थाची भूमिका तुमची असते. पण जेव्हा धार्मिक कार्यामध्ये अहंभाव ठेवून जर तुम्ही वागत असाल तर अशा अहंकारावरती मात करणं अवघड असतं. षडरिपू आपण जे म्हणत असतो, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, माया आणि अहंकार, हे षडरिपूच सगळं कारणीभूत असतात आपल्या निजकृत्यांप्रती. त्यानुसार हा अहंकार रूप धरतो आणि मग त्याचं मात कोण करणं, कारण त्या मात करणं अहंकारावर फार अवघड असतं. कारण धार्मिक बाबतीत का करू नये असं मी आपल्याला सांगतोय की धार्मिक बाबतीत जर अहंकार ठेवला तर काय होतं, तर धर्मकृत्य समर्पण भावनेने फळती. धार्मिक विधी, धर्मकृत्य, सत्कर्माला धर्मकर्म म्हटलं जातं. ते कर्म समर्पण भावनेने फळ प्राप्त होत असतं. सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की धार्मिक कृत्यांमध्ये तुम्ही तुमची भावना ही समर्पणाची असेल तर त्यातनं फलप्राप्ती असते, होत असते. मूळतः हा मुख्य विषय हाच असतो. आणि त्या समर्पण भावना अहंकार आपल्याकडून होऊ देत नाही, कारण अहंकाराचं कर्तेपण आपल्याकडे ठेवायचं असतं, तिथे समर्पण होत नाही. मग अशा वेळी काय होतं, अहंकाराने होते माती. मग ते धर्मकृत्याचं अहंकार धरल्याने त्या कर्माची माती होते, म्हणजे ते फलाप्राप्त होत नाही. कारण मूळतः धर्मकृत्य सत्कर्म हे समर्पण भावनेने फळत असतं. कारण देवाचे द्वारी अहंकारानं गती, अहंकाराला कुठलीही गती नाही. म्हणून ते या गोष्टी अहंकाराबाबतीतल्या सांभाळल्या पाहिजे की धर्मकृत्य सत्कर्म करताना मला कुठलाही एक निमिषाचा सुद्धा अहंकार होता कामा नये. आणि श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवान कृष्णानेच सांगितलं आहे की तू कर्म कर, करते पण मला वहा असं सांगितलं आहे. कर्माचा कर्ता नाही, मध्यस्थ होऊन कार्य कर. देवाप्रती समर्पण भावनेने तुम्हाला ते अनुभूती फलप्राप्ती होणार आहे. माध्यम म्हणून माझी निवड केली यात आनंद आपण मानला पाहिजे की ते कर्म धार्मिक विधी माझ्या माध्यमाने होतोय, तो माध्यम म्हणून माझा निवाडा झाला आहे, यामध्ये आनंद पाप आपण मानला पाहिजे आणि ते कर्म आवडीने केलं पाहिजे, तेव्हा त्यातून तुम्हाला आनंद प्राप्त होईल. कारण देवतांविषयी आपले आद्यग्रंथ श्रीमद भगवद्गीता, भागवत असेल, पुराण उपनिषद असेल, यावरचं तर्कवितर्क करण्यापेक्षा त्यामध्ये जे काही भगवंतांनी सांगून ठेवले ठेवलेले आहे त्यानुसार आचरण करणं आपला धर्म आहे. त्या अनुसार वागलं तर आपल्याला फलप्राप्ती आहे. म्हणून कुठल्याही कर्माबाबतीत जेव्हा कर्तेपणाचा विषय येईल तेव्हा ते कर्तेपण देवापदी व्हावं, म्हणजे अहंकार राहत नाही आणि समर्पणाच्या भूमिकेतून आपण ते कर्म करतो आणि समर्पणाची भूमिकाच आपल्याला पुढे प्रतिष्ठा आणि पद प्राप्त करून देत असते. अहंकार धरल्याने त्या कर्माची माती होते. विशेष म्हणजे धार्मिक विधी सत्कर्माबाबतीत हे महत्त्वाचं असतं, कारण देवाप्रती समर्पण भाव आहे तो महत्त्वाचा, तिथे अहंकार नको. व्यावहारिक बाबतीत स्वाभिमान वेगळा, अहंकार वेगळा. स्वाभिमान अहंकारामध्ये गफलत होता कामा नये. त्या विषयाचं चिंतन आपण केलं की अहंकार का धरू नये, अहंकाराने काय काय नुकसान होऊ शकतं, त्याविषयी आपण चिंतन केलं. पुढील विषय व्हिडिओमध्ये आपण पुन्हा नवीन विषयासह भेटू. तोपर्यंत धन्यवाद.